नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, यावर्षी कांद्याचं लागवड घटली, कांद्याचं उत्पादन घटलं. यावर्षी मित्रांनो शेतकऱ्यांना आशा होती की यावर्षी कांद्याला चांगल्या प्रतीचे बाजारभाव मिळून शेतकऱ्यांचं आर्थिक गणित हे मित्रांनो सुधारणार. मात्र यामध्ये शेतकऱ्यांचा हिरमोड झालेला आपल्याला दिसून आला. मित्रांनो, यावर्षी कांदा बाजारभाव वाढण्यास अनुकूल वातावरण असतानाही कांद्याचे दर नेमके कोणत्या कारणाने दबावात राहिले, याला मित्रांनो तीन कारणं जबाबदार आहेत आणि हे तीन कारणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेला असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, या तीन कारणापैकी पहिलं कारण आहे सरकारचं शेतकरी विरोधी धोरण. कांद्याचे दर हे 30 ते 40 रुपयावर असताना 8 डिसेंबरला सरकारने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्याचे बाजारभाव मित्रांनो पाडले आणि जानेवारी महिन्यात कांदा दर हे अक्षरशः 10 रुपयाच्या खाली आलेले आपल्याला दिसून आले. त्यानंतर मित्रांनो फेब्रुवारी मार्च गेला, 31 मार्चला कांदा निर्यात बंदी हटणार अशी शेतकऱ्यांना आशा होती. मात्र ही निर्यात बंदीला मित्रांनो पुढेही मुदतवाढ दिली आणि कांद्याचे दर हे मित्रांनो आतापर्यंतही दबावातच आहेत आणि पुढेही कांदा दर वाढण्याची शक्यता नाही. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यातील ज्याही मित्रांनो मुख्य बाजार समित्या आहेत याच्यामध्ये मित्रांनो हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये झालेल्या संघर्षामुळे ह्या बाजार समित्या सुमारे एक महिना बंद राहिल्या. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात दररोज 1,25,000 क्विंटलची कांद्याची आवक दाखल होत असते आणि या 30 दिवसात 40 ते 45 लाख क्विंटल कांदा हा मित्रांनो बाजार समितीत आलाच नाही आणि यामुळे कांद्याची कोंडी झाली. शेतकऱ्यांचा कांदा विकला न गेल्यामुळे मित्रांनो कांद्याचे दर कुठेतरी मित्रांनो पडलेले आपल्याला दिसून आले. त्यानंतर मित्रांनो यावर्षी अवकाळी पावसाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा धक्का दिला. यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांचा कांदा हा मोठ्या प्रमाणात डॅमेज झाला. कांदा साठवणूक करण्यास हा कांदा योग्य नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हा कांदा लवकरात लवकर विकण्याला मित्रांनो प्राधान्य दिले आणि त्यामुळे हा कांदा मोठ्या प्रमाणात बाजार समितीत आला आणि कांद्याचे दर मित्रांनो घसरले. मित्रांनो, हे तीन कारणं याला जबाबदार होते. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओला आपल्या अधिकाधिक शेअर करा आणि व्हिडिओला मित्रांनो लाईक करा. धन्यवाद.